पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी इगतपुरी तालुका रास्तभाव संघटनेच्या वतीनं एक महत्त्वपूर्ण मीटिंगचं आयोजन करण्यात आलं. या मीटिंगसाठी राज्याध्यक्ष तसंच जिल्हा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. संघटनेकडून वाढीव कमिशनबाबत झालेल्या कामांसाठी पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तहसील कार्यालय इगतपुरी यांच्या वतीनं रास्तभाव दुकानदारांच्या अडचणींसंदर्भात चर्चा करण्यात आली. विशेषतः के वाय सी संदर्भातील कामाची समीक्षा करण्यात आली. तालुक्यात के वाय सी प्रमाण कमी असल्यामुळे तहसीलदार अभिजित बारवकर, पुरवठा निरीक्षण अधिकारी ललित पाटील, प्रशांत गोसावी तसंच गोदामपाल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हे उद्दिष्ट लवकरच पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले. यावेळी तहसीलदार तसंच इतर मान्यवर अधिकारी यांचा तसंच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित प्रमुख संघटना पदाधिकारी तालुकाध्यक्ष संजय गोवर्धने, उपाध्यक्ष गुलाब वाजे, अरुण बागडे, प्रकाश नाटे, शिवाजी पोरजे, गोविंदा धादवड आदी उपस्थित होते. मीटिंग खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. गणपतराव डोळसे पाटील तसंच निवृत्ती कापसे यांनी उपस्थित दुकानदारांना मार्गदर्शन केलं. सुमित बोधक, news seven मराठी, इगतपुरी.